राज्य सरकारकडून शालेय पोषण आहारात अखेर बेदाण्याचा समावेश करण्यात आला आहे सरकारच्या निर्णयाचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून जल्लोषात स्वागत करण्यात आले सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्या नेतृत्वाखाली साखर पेढेवाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला गेल्या अनेक वर्षांपासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश करावा अशी मागणी करण्यात येत होती त्यासाठी मोर्चे आंदोलन देखील करण्यात आली होती अखेर शेतकऱ्यांच्या शेतीमाल असणारा बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश केल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून जल्लोष करून आनंद साजरा करण्यात आला आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश व्हावा यासाठी गेले आठ ते दहा वर्ष संघर्ष सुरू होता गेल्या वर्षी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या घरावरती चटी मोर्चा काढला त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला बेदाण्याचं मोफत वाटप केलं आणि बेदाण्याचा प्रश्न ऐरणीवर आणला त्यामुळंच मुख्यमंत्र्यांनी स्मुला स्मुला आम्हाला चर्चेसाठी बोलवलं राजू शेट्टी साहेब आणि आमच्या शिष्टमंडळाबरोबर मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि त्यावेळीच मुख्यमंत्र्यांनी शालेय पोषण आहारात समावेश करण्याचा निर्णय घेतो असं आश्वासन दिलं होतं मात्र त्याचा अध्यादेश अद्याप निघाला नव्हता बारा फेब्रुवारी रोजी शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश करावा या संदर्भातला अध्यादेश शासनानं काढला त्याबद्दल शासनाचाही आम्ही आभार मानतो जिल्ह्या राज्यातल्या साधारणतः एक कोटी विद्यार्थ्यांना आठवड्यातनं शंभर ग्राम बेदाना देण्यात येणार आहे आणि निश्चितच बेदाना उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न यामुळं मार्गी लागणार आहे त्यामुळं जिल्ह्यातला आणि बे, बेदाना उत्पादक शेतकरी यामुळं आनंदित आहे मात्र हा बेदाना शेतकऱ्याकडूनच खरेदी केला पाहिजे तो व्यापाऱ्याकडून खरेदी करता कामा नये अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची राष्ट्र भूमिका आहे कारण व्यापाऱ्याकडनं खरेदी केला तर त्याला शेतकऱ्यांचा फायदा ना होणार नाही त्यामुळं थेट खरेदी शेतकऱ्याकडून झाली पाहिजे आणि ती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आहे आणि ती जर भूमिका शासनानं पार पाठी नाही तर पुन्हा आम्ही रस्त्यावर उतरू पण शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही